नमस्कार मित्रांनो, शेतकरी बाजार भाव यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. nagori वासराची गाडी मित्रांनो राजूर बैल बाजारात उतरलेली आहे. तरी बघू शकतात हा पहिला गोरा मित्रांनो लाल कलरमध्ये. क्वालिटी बघून घ्या कसं काय तर. एकच नंबर. आपण किंमत गिंमत सगळी जाणून घेणार हो. ही दावण आहे nagori वासराची. फिरवा जरा शकतो. एकच नंबर गोरा मित्रांनो, एकदम गर्दा जमवलेला आहे. बघून घ्या गोरा कसं काय तर. किती महिन्याचा मालक तो?
हे काय 6 एक महिन्याचं आहे.
6 एक महिन्याचं. काय सांगितले ऑफर?
याचे ऑफर सांगू राहिलो ना 38,000 रुपये.
38 लय झाले ना हो.
अरे लय झाले पण nagori वासरू आहे.
20ला सोडता का? हा,
30ला मागू त्याला, 30ला.
30ला मागणी आली का?
हा, 30ला मागू त्याला.
मग काही कमी जास्त व्हायला पाहिजे व्यवहारात बसल्यावर.
कमी जास्त आम्ही 38 सांगितले, कमी जास्त होईल ना.
हो का? बरं बांधा, दुसरे दाखवा आम्हाला काय ते. 38 सांगायची मित्रांनो, 30ची मागणी आलेली आहे याला. चालन चालन. सांगा बरं काय पुढच्याची.
ते सोडलं ती बोकार जवळ जावं लई.
ही सोडा नाही, एक सोडा नाही.
हे ते बेकार आहे.
मेक करतो पाहिजे मग आपल्याला. तेव्हा मार्केट होतो मालक. क्वालिटी बघून घ्या मित्रांनो. मालक नाव काय सांगितलं तुमचं?
बबन वाघ.
बबन वाघ.
आप दबाए तो एक
याची किती सांगितली?
ठीक आहे.
हा, 26 नेमकी सांगा.
हे 26,000 रुपये. 26,000 रुपये.
15ला सोडता का?
नाही हो.
नाही का? होणारच नाही का?
nagori बच्चे, रेसवर हाकलाचे बच्चे.
होय, तब्येतील कमी नव्हते हो. गोरा कस का वाटला मित्रांनो कमेंट करून नक्की सांगा. बांधा बांधा. होय, एकच नंबर क्वालिटी मित्रांनो. भागवत वाघ.
काय होत तुमचं?
सांगायची 25 त्याची, 20ला सोडून देऊ. ही द्यायचीच गोरे. इकडे आहे बरं का दर्शक.
ही दावण मित्रांनो त्यांची. याची काय चांगली?
याचे का?
हां, जोड आहे का ही?
काय जोड आहे ना.
काय सांगतो जोडची?
55,000 सांगा जोडी.
55 का?
हा.
नेमकी
यायची कमी जादा होईल ना.
होईन का?
हा.
बरं बरं, हे पुढची घेऊन टाक एकदा. आणि किती सांगितली शेवटची?
त्यांचे 55 सांगितले.
55 का? मारत गिरत नाही ना काही?
काहीच मारत नाही, मारले गिरले तर काही मारा गेलं काही. कोणी मारत? हा, बोला ना. ही जोड आहे का? हा.
मोबाईल नंबर नाही माहीत का तुम्हाला काय ते?
तुमचा नंबर सांगा. काय हो? तुमचा नंबर. मारते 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 ती. हा, नाही नाही मारते.
बोल.
आणतो पाहून ते या बाईला शिवाय जात नाही कुठं. जात सोडून जात कुठे.
बघू शकता मित्रांनो, एका गोऱ्यासाठी इतकी गर्दी जमलेली राजूर बाजारात. भागवत लोखंडे यांच्या गाडीतला या फाकड्या. बघा कशी गर्दी जमलेली आहे.
युजा लिंबा बाबा मागवा, बाबा मागवा.
सारखं हो.
खाली बाणा बाणा झाला.
या इकडे.
अलीकडे अरे क्या बोल रहे साबिर साहेब हो लाव ना.
या दावणीच बंद गिरी.
ये. राम राम.
राम राम.
अरे यो व्हिडिओ चली ना.